15 ऑगस्ट असल्यामुळं सकाळी सकाळी शाळेला जावं लागलं आणि खूप लवकर गेल्यामुळं आता कसं होतं, 2 दिवस कार्यक्रमाची पूर्वतयारी असतेच असते, त्याच्यात पण धावपळ होते, मुलांची तयारी अमुक तमुक अनेक गोष्टी असतात. पण सकाळी परत झेंडा जेव्हा आपण झेंड्याला वंदन करतो त्यावेळी नेमका त्यावेळी नेहमी पाऊस येतो. आणि काय वैशिष्ट्य, इतक्या वर्षाच्या माझ्या नोकरीतला अनुभव सांगते, जेव्हा कधी 15 ऑगस्ट असतो त्याच्या 2 दिवस बघा अगोदर कमीच पाऊस होता, परंतु 15 ऑगस्टच्या दिवशी हमखास मोठा पाऊस पडतो. तर जे काय असेल ते असेल. तर चला आपण थोड्याशा माझ्या किचनमधल्या माझ्या एक दोन तीनच आहेत अशा गोष्टी मी तुम्हाला दाखवते. चला तर मग उपयोगी अशी मी छोटीशी गंमत दाखवणार आहे. माझ्या टिप्स वगैरे असं काय म्हणायचं नाही, हा माझा आपला स्वतःचा अनुभव असं म्हणून सांगते. आता ही एक बाटली मी, ही तांबा आहे आणि हिला वारंवार, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की हिला वारंवार घासावं लागत असेल, नाही, ह्याच्यात फक्त आतून स्वच्छ करताना लिक्विडचे एखादा थेंब टाकला किंवा पाणी तयार केलं त्याच्यात घातलं नसेल, खंगाळून घेतली तरी देखील ही बाटली स्वच्छ होते. वारंवार आता पाऊस आहे तरी पण ही कुठे हिरवी पडलेली नाही बघा, कदाचित त्याच्यात काहीतरी मिक्स असेल, काय नवीन आता टेक्नॉलॉजी असेल. तर अशा प्रकारे अनेक गोष्टींचा आपल्याला अनुभव वापर केल्यानंतर येतच राहतो. नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जरासा बाजार करून आणला आणि येताना हे हँडवॉश आणलं. आता हँडवॉशची तुम्हाला काहीतरी मी गंमत सांगणार आहे. काय असतं, हँडवॉश जेव्हा आपण हातावरती घेतो तेव्हा तो पटकन असा एकदम घट्ट असं मोठ्या प्रमाणात हातावरती येतो आणि मोठ्या प्रमाणात हातावरती आल्यानंतर काय होतं, आपण हात धुतो, जसं धुवू धुवू तसं ते आणखी फेस होतो, आणखी फेस होतो, आणखी फेस होतो आणि आपल्याला कळत नाही की हे ह्याचं तोंड मोठं असतं, परंतु ह्याच्यातला आतला जो पदार्थ असतो तो एकदम घट्ट असतो. म्हणजे जास्त पडल्यामुळं किती जरी हात धुतले तरी चिकट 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 लागत राहतं. मग मी काय करते, हा निम्मा संपला, निम्मा म्हणजे बऱ्यापैकी जरासा कमी झाला की त्याच्यात पाणी ओतायचं, जरासं हलवून ठेवायचं, म्हणजे ते एकदम जास्त हातावर येत नाही, थोडा पातळ होतो. पूर्वी मला ना 1 महिना पुरायचं, पण मी आता हे 2 महिने वापरते. म्हणजे तुम्हाला आता मी माझा एक एक्सपेरिमेंट सांगितला आणि हा खरंच उपयोगी आहे, कारण हा घट्ट हा पाणी घातलं की याचा घट्टपणा कमी येतो आणि तो खरोखर जास्त दिवस. बघा, आपण जेवायला कुठं हॉटेलमध्ये वगैरे गेलो तर बघतो त्याच्यात पाणी मिक्स केलं असतं आणि बरेच दिवस तोच जातो. तर शेवटी काय, कंपनी आपला फायदा बघत असते. आणखी एक तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगते.
हा आहे विमचा लिक्विड, आपण ह्याच्यासाठी वापरतो भांडी वगैरे घासायला. तर हा पण का मला माहिती नव्हतं पहिल्यांदा, म्हणजे बरेच वेळा मी म्हणजे अगोदर आणायचे ते त्याला असं हे नव्हतं बघा, हे इथलं आहे का नाही असं आता हे पूर्वी हे असं हा लॉकच म्हणायचेच. आणि मी नवीन आणलं तेव्हा हे असं काढलं आणि प्रेस करते प्रेस करते तर निघतच नव्हतं. आता काय करायचं मला काय समजेना. मग मी काय केलं, हे ह्याचं काढलं आणि आतलं ते लिक्विड होतं की नाही ते घेतलं भांडी घासायला. पण नंतर माझ्या लक्षात आलं की हे काढल्यानंतर हा टोपण थोडंसं ढिलं करायला लागतं, कारण हे असं असं दाबलं किती दाबा पडत नाही. ह्याचं टोपण थोडंसं ढिलं केलं की हे पडतं. आता ह्या काय टिप्स नाहीत, हा माझा एक अनुभव आहे. आणि कुठलीही वस्तू आपण वापरल्यानंतर आपल्याला कळतं की हे कसं. तर हे असं लॉक करण्याची नवीन पद्धत कदाचित जुनी असेल पण माझ्यासाठी ती नवीनच. तर हे मी माझे अनुभव सांगितले, ह्याचा फायदा. आणि ह्याच्यात पण तुम्ही थोडंसं संपलं की थोडंसं पाणी मिक्स करून ठेवलं की हे पण जास्त दिवस टिकतं, कारण हे पण असं घट्ट असतं. तर काय आणखी एक तुम्हाला माहीत असेल की पूर्वी कोलगेटचे कंपनीचं ते पेस्टचं ट्यूबचं झाकण तोंड मोठं होतं, तेव्हा त्यांच्या कोणीतरी मॅनेजरनी एक आयडिया सांगितली की याचं तोंड लहान करायचं, कारण लोकांची पेस्ट म्हणजे तोंड लहान होतं सॉरी अगोदर, आणि ते खूप दिवस टिकायचं. पण नंतर त्यांच्याच कोणीतरी मॅनेजरनी सांगितलं की त्याचं तोंड मोठं करायचं आहे, आणि मोठं तोंड केल्यानंतर ते पटदिशी संपतं. म्हणजे आत्ता ज्या गोष्टी आल्यात त्या अशा आल्यात की दीर्घकाल टिकणाऱ्या अशा नाहीत गोष्टी. पूर्वीच्या ज्या वस्तू होत्या त्या जड असायच्या, खूप जड असायच्या आणि त्या बरेच वर्ष टिकायच्या. आता लोकांना कसं, लोकांचे राहणीमान बदलले, बदल्या व्हायला लागल्या, इकडून तिकडं जावं लागतं. तर अशा वेळी काय होतं, गरजेचं असतं की अधिकाधिक हलकं साहित्य वापरायचं. किंवा आता लोकांची टेंडन्सी पण बदलली, सरळ विकून टाकतात आणि नवीन घेतात, म्हणजे लाईट वेटवर जास्त फोकस आला. तर असं हे मी माझं एक तुम्हाला मत मांडलं.